जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन येथील गलथान कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. सोमवारी ब्राह्मणवाडा गोविंदपूर येथून 70 वर्षीय वृद्ध महिला प्रेमिला मोहोड यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यासाठी आणले असता यावेळी अटेंडंट व स्ट्रेचर न मिळाल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला. यावेळी या वृद्ध महिलेच्या नातेवाईकांना चक्क हातावर उचलून आणावे लागले. सरकारी दवाखाना आहे तर सरकारी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. या सरकारी रुग्णालयामध्ये कुठल्याच प्रकारची सुविधा मिळत नसल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला असल्यामुळे माणुसकीला चीड आणणारी घटना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पुन्हा एकदा घडली आहे.
आधी तर मी माझं नाव सांगतो, निखिल सातुरकर माझं नाव आहे. मी महादेवघरी राहतो अमरावतीला. इथं सुविधा म्हणजे सुविधा काहीच नाही आहे. पेशंट स्वतः न्यायला लागते, स्वतः हे करावं लागते. कर्मचारी म्हणसान तर ते स्वतः आमच्या अगो आमच्या इथे अगो आमच्यासोबत बोलत आहे. सर्व गोष्टी इथं हे चालू आहे. पेशंट माझा पडलेला आहे तिथे. इथं माहिती काही सुविधा नाही आहे. एक पेशंट तर तिकडे दुसऱ्या ह्याच्यात पडलेला आहे. माझ्या कामावरचे मजूर आहे ते, हा मजूर पडलेले आहे, त्याच्या काही सुविधाच नाही आहे, काही त्यांना फॅसिलिटी भेटत नाही आहे, काही नाही भेटत आहे. तर डॉक्टरसोबत बोललो, डॉक्टर वेगळे उत्तर देते. तर कर्मचाऱ्यासोबत बोललो, ते डायरेक्ट हाकलून द्यायचा प्रयत्न करते. जसे काही कुत्रे आहे का? आम्ही माणसं आहे ना. सरकारी दवाखाना आहे, सरकारी दवाखान्यात तशी आमच्यासाठी हे सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे ना. सरकारी कशाला म्हणता मग? हे स्वतःच्या खांद्यामध्ये कर्मचारीच नाही तिथं कोणी उचलायला तर काय स्वतःचा आणणार आहे ना पेशंट इथं. आता तुमच्या समोरची गोष्ट आहे सर्व, तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो मी, सर्व गोष्टी करू शकतो. सुविधा म्हणजे पेशंटला चांगली फॅसिलिटी मिळायला पाहिजे ना. ते फॅसिलिटी तुम्ही आता तुम्ही चला व्हिडिओ घ्या आतमध्ये, पेशंटला फॅसिलिटी आहे का काय आहे ते, कुठचे कर्मचारी आहे काय आहे, ते दारू पिऊन तिथे माहिती आहे का आतमध्ये येते, कोणी काही करून आलं, कोणी काही करून आलं. आ.